आणि शिवसेना पण आणि शिवसेना लोकांची ही इच्छा होती की अशी एक युती तयार व्हावी की त्या युतीवर विश्वास ठेवता येईल आणि त्या लोकांच्या इच्छेचा आदर करून आम्ही महायुती मधला राष्ट्रवादी पक्ष बरोबर न येताही पण शिवसेना बरोबर आल्यानंतर आल्यानंतर नवीन पार्टनर जनता बरोबर एक आघाडी केली जी लोकांना आवडली आहे लोकांचा विश्वास निर्माण झाला आहे कारण श्रीपदराव शिंदे जरी आमचे विरोधक होते तरी श्रीपदराव शिंदेने नेहमी तत्वाचं राजकारण केलं लोकहिताचं राजकारण केलं आणि त्यामुळे त्या श्रीपदराव शिंदेच्या जनता दलाबरोबर जेव्हा देवेंद्रजीची पार्टी जाते एकनाथ शिंदेची पार्टी जाते आणि विनय कोरे की ज्यांच्या पूर्ण खानदानाने नेहमी विकासच केला वारणा डेअरी असेल वारणा खत कारखाना असेल वारणा शाळा असेल ज्यांची परंपरा लोकांचा विकास करण्याची आहे अशांना एकत्र आणल्यामुळे आता लोक बघत राहा की रांगेने मतदान करणार मला यात काहीही शंका नाही असं म्हणणं की सगळ्या एकवीसशे एकवीस जागा एक जिंकू हे अतिशय होईल एवढी काही वनवे इलेक्शन नाही पण अगदी सतरा अठरा जागा मिळायला अडचण नाही कारण मी खूप रात्री बेरात्री सर्वे करत असतो रिपोर्ट घेत असतो ब्रीफिंग घेत असतो त्यात मला नगराध्यक्षासहित सहित हे पंधरा सोळा जागा निवडून आल्या तर आश्चर्य वाटणार नाही मी मुळात जिथे यश जास्त मिळत नाहीये त्या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे नेहमी खूप क्रॉस होत वेळ कमी असल्यामुळे जिथे माझ्या रिपोर्ट मध्ये यश नाहीये ते ते सेकंडरी वोट होतो जर नंतर आता मी कोल्हापूर जिल्ह्यात प्रवास सुरू केल्यानंतर पहिलंच जर मी मुरगूड केलं वन वे एकवीस एकवीस असं गडिंगलच केलं वन वे एकवीस अठरा त्यांचा प्रश्न रिंगरोडच्या बाबतीमध्ये मी आणि प्रकाश आंबेडकर या पॅनल बरोबर दोन मंत्री आहेत त्या पॅनल बरोबर एक मंत्री आहे त्यांचा दावा तिजोरीची किल्लीच आहे आमचा दावा तिजोरीच्या मालकाचा आहे त्यामुळे तिजोरीचे मालक आमच्यावर असल्यामुळे रिंगरोडच्या विषयामध्ये दोन्ही मंत्री बसून एकदा अभ्यास करू की कुठे गाड्या हडताय करू ह्या समाजात खाटीगच नाही मराठाच नाही जेवढे छोटे छोटे समाज आहेत त्यांना स्वतःची कार्यालय असली पाहिजे आणि त्या अर्थाने नगरपालिकेने कुठे कुठे जागा आहेत कुठे कुठे देता येतील मी प्रॉमिस करतो की त्यांनी जागा द्यावी अजून एक शेवटचा प्रश्न आहे गडिंगला शहरासाठी विकास निधी फक्त मुश्रीफ साहेबच असू आणू शकतात त्यांच्याकडे आहे असं ते काय सांगतात मी मी कमी शब्दात जास्त बोलतो मी काय म्हटलं की तिजोरी जी केली त्यांच्याकडे आहे तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे